वाहन चालकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पुढच्या आठवड्यापासून राज्यात नवीन नियमावली समोर येते. दुचाकी गाडी असणाऱ्या नागरिकांसाठी सर्वात मोठी एक ब्रेकिंग न्यूज आता सरकारने दिलेली आहे. दोन चाकी वाहनांवरती पाच नवे नियम लागू करण्यात आलेले आहेत. राज्यातील सर्व दोन चाकी गाड्यांची आजपासून चेकिंग सुरू झालेली आहे. आता यातील पहिला नियम जर तुम्ही आता मोडला तर तुम्हाला दहा हजार रुपयांचा दंड तुमच्याकडून इथे या ठिकाणी सरकार वसूल करून घेणार आहे. तर दुसरा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला दोन हजार रुपये दंड तुमच्याकडून आता वसूल करून सरकारकडून घेतला जाणार आहे. तर तिसरा नियम तुम्ही मोडला तर पाच हजार रुपये दंड तुम्हाला वसूल केला जाणार आहे तुमच्याकडून. तर चौथा नियम जर तुम्ही मोडला तर दहा हजार रुपये तुम्हाला दंड ठोठावला जाऊ शकतो आणि वरून तुम्हाला सहा महिन्यांचा तुरुंगवास देखील या ठिकाणी चौथा नियम मोडला तर बघावा लागू शकतो. तसेच सर्वात महत्त्वाचा नियम आला आहे तो म्हणजे शेवटचा पाचवा नियम आता करण्यात आलेला आहे. तो जर तुम्ही आता मोडला तर पाचव्या नियमाचा उल्लंघन करणाऱ्या नागरिकांसाठी तब्बल पंचवीस हजार रुपयांचा दंड तुमच्याकडून या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आता तब्बल पंचवीस हजार रुपयांचा दंड, त्यासोबत दोन वर्षांचा तुरुंगवास देखील तुम्हाला भोगावा लागू शकतो. आजपासून चेकिंग सुरू झालेली आहे. दोन कागदपत्र तुम्ही आता सोबत ठेवायला हवे सरकारने सांगितले. दोन चाकी जर तुमच्या गाडी घरामध्ये असेल तर आता तुम्ही सावधान व्हायचे आहे आणि आजपासून चेकिंग सुरू झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून दोन चाकी वाहनांच्यासाठी नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा, तुम्हाला आजपासून चेकिंग सुरू झालेली आहे. आजपासून चेकिंग सुरू झाले त्यामुळे कोणकोणते जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून चेकिंग सुरू झालेली आहे, म्हणजे आता चेकिंग सुरू झाले म्हणजे त्या ठिकाणी आर टी ऑफिसमध्ये ते उभे राहिले, तुमची गाडी अडवणार आणि तुमचं चेक करून तुम्हाला fine मारणार. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये इथे सुरू झाले इथे बघायचं आहे आणि कोणकोणते नियम या ठिकाणी लागू करण्यात आले आहेत. नियम ज्यामुळे पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड तुम्हाला इथे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दंड आता आकारण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला दोन कागदपत्र इथे सोबत ठेवावी लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला गाडी घेऊन बाहेर जाताना हा दोन कागदपत्र तुमच्या खिशामध्ये घेऊन जायचे, अन्यथा तुम्हाला सुद्धा मोठा दंड इथे या ठिकाणी भरावा लागू शकतो. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये गाडी स्प्लेंडर गाडी असेल, तुमची शाईन गाडी असेल, युनिकॉर्न असेल किंवा कुठलीही गाडी असेल, दुचाकी, कोणतीही दुचाकी गाडी म्हणजे स्कूटी का असेना, तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण सरकारच्या माध्यमातून नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबत तुम्हाला दोन कागदपत्र तुमचे हे गा बाहेर गाडी घेऊन जाताना सोबत ठेवायचेच आहेत. ही दोन कागदपत्र जर तुमच्याजवळ नसतील तर तुमचे काही ऐकून घेतलं जाणार नाही. तुम्हाला डायरेक्ट दहा हजार रुपयांपर्यंत, हजार रुपयांपासून हजार रुपये, दहा हजार रुपये, पाच हजार रुपये, पंचवीस हजार रुपयापर्यंत कोणत्याही प्रकारचा दंड या ठिकाणी करू शकतात. त्यामुळे तुम्हा गाडी बाहेर घेऊन जाताना ही दोन कागदपत्र तुम्ही आता सोबत घेऊन जायचंच आहे. तुमच्या खिशामध्ये ही दोन कागदपत्र असणं गरजेचं आहे. आजपासून चेकिंग आता ही सुरू झालेली आहे. जर तुमच्या जवळ ही दोन कागदपत्र नसतील तर तुम्हाला सुद्धा आता दंड भरावा लागणारच लागणार.
छत्तीस जिल्ह्यामध्ये ह्या चेकिंग करण्यात येणार आहे. तर तुम्ही सापडलं यामध्ये तर तुम्हाला एक हजार रुपयांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंत कोणत्याही प्रकारचा दंड आकारण्यात येणार आहे. त्यामुळे घरातून बाहेर पडताना ही दोन कागदपत्र सोबत ठेवणं अतिशय काटेकोरपणे इथून पुढे प्रत्येक दोन चाकी वाहनांची आजपासून तपासणी ठिकठिकाणी होणार आहे. म्हणजे आता चौकात चौकात या ठिकाणी ट्रॅफिक हवालदार RTO या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व दंड ऑनलाईन कॅमेऱ्याच्या माध्यमातून सुद्धा आता तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या आर सी बुकवरती या ठिकाणी नोंदवली जाणार आहे. या ठिकाणी शेवटचा नियम तुम्ही मोडलात तर या ठिकाणी पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा दंड इथे करण्यात येणार आहे. त्यामुळे आता कोणकोणते नियम आलेत, याचे नियम पालन कसं करायचं, गाडी बाहेर तुम्ही जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जात असाल तुम्ही बाहेर तर ते कोणकोणते दोन कागदपत्र सोबत घेऊन जायचं आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी प्रत्येक नियम कोणकोणते आहेत हे तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे तुम्हाला, आणि याच नियमांचं पालन कसं करायचं आहे हे नक्की बघा तुम्ही. या नियमाचं पालन जर करून तुम्ही नाही केलं तर गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या आर सी बुकवर हे तुम्हाला आता दंड या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला केला जाणार आहे. दंडाची रक्कम तुम्हाला भरावीच लागणार, यातून तुमची सुटका यापुढे होणार जाणार नाही, गय केली जाणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे दंडामध्ये वाया जाऊ नये म्हणून दोन मिनिटं हा व्हिडिओ बघा. यामध्ये समजेल तुम्हाला की गाडी बाहेर तुमच्या या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी बा गावाच्या ठिकाणी किंवा कोणतीही या ठिकाणी पोलीस असतील, नाका असेल, त्या बाहेर घेऊन जाताना म्हणजे कुठे जिल्ह्याच्या ठिकाणी जाताना जर तुम्ही घेऊन जात असाल तर जाताना तुम्ही दोन महत्त्वाची कागदपत्र सोबत घेऊन जायचं आहे, कारण की हीच कागदपत्र आता पोलीस चेक करणार आहे. दोन कागदपत्र नसणाऱ्या नागरिकांना एक हजार रुपयांपासून ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा या ठिकाणी दंड होऊ शकतो. आता आपण अनेकदा विचार करत असतो की त्याला काय होत आहे, पोलीस कुठे आपल्याला पकडतायत आणि पकडलं तर शंभर रुपये दोनशे रुपये या ठिकाणी देऊन आपण सुटू शकतो, असं या ठिकाणी आपलं मत असतं. परंतु आता तो जमाना गेला आहे, आता कॅमेऱ्याचा जमाना आला आहे, ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला दंड होणार आहे. सरकारने आता या ठिकाणी रस्त्यावर अपघात टाळण्यासाठी, सुरक्षितता वाढवण्यासाठी कारवाईला आता जोमाने सुरुवात केलेली आहे. इथे पाहायला पण तुम्हाला मिळणार आहे. आधीचे दंड तुम्हाला खूपच कमी होते म्हणून आपण या ठिकाणी नियम पाळत नव्हतो, गांभीर्याने या ठिकाणी काही विचार करत नव्हतो, परंतु आता अपघात वाढलेत, या ठिकाणी दंडाच्या रकमा देखील वाढवल्या आहेत. सरकारने हा विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला हजारो या ठिकाणी दंड तुम्हाला भरावाच लागणार आहे, भरावा लागू शकतो, भरावाच लागणार. या सर्व दंड कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होणार. म्हणजे तुम्ही एक चूक केली, पुढे सांगणार आहे तर मी या चुका तुम्ही केल्या तर ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरती दंड येणार, म्हणजे तुम्हाला कळणार पण नाही की तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी एखादा मेसेज येईल आणि तुम्हाला तो दंड भरावाच लागणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही समजा सिग्नल तोडला, हेल्मेट घातलं नाही किंवा मोबाईलवर बोलता बोलता तुम्ही गाडीवरून जात असाल तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की इथून पुढे तुमच्या मोबाईलवरती क एस एम एस कसा येईल, दंडाचा एस एम एस कसा तुम्हाला माहिती पण पडणार नाही. आणि वेळेत जर भरला नाही ते दंड, पोलीस थेट तुमच्या घरी येऊन कारवाई करू शकतात. तर त्यामुळे वेळ न घालवता हे पा या पाच नियम भयानक नियम आहेत, त्या नियमामध्ये तुम्ही जाणून घेऊया आपण हे नियम.
तर मित्रांनो, हे नियम तुम्ही पाळले नाहीत तुमच्याला तुमच्या पुढे कात्री लागू शकते. आणि लक्षात ठेवा, पाचवा नियम सर्वात धोकादायक आहे. बनवला यासाठी की जो तुम्हाला एकदम पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा दंड या ठिकाणी लागू शकतो. त्यामुळे आता मित्रांनो, एवढी मोठी शिक्षा आणि एवढा मोठा दंड या ठिकाणी होऊन थांबणार नाही, तर तुम्हाला जेलची हवा देखील खाऊ खावी लागू शकते. दोन वर्ष जेल या ठिकाणी होऊ शकते. यामुळे कोणकोणते नियम आलेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही या ठिकाणी मित्रांनो बघायचं आहे की पहिला नियम जर तुम्ही मोडला तर एक हजार रुपये दंड, दुसरा नियम या ठिकाणी मोडला तर त्या ठिकाणी दोन हजार रुपये दंड त्या ठिकाणी तुमच्याकडून घेणार आहेत. तिसरा नियम जर मोडला तर डायरेक्ट पाच हजार रुपये दंड या ठिकाणी तुमच्याकडून घेणार आहे. तर चार नंबरचा नियम तुम्ही मोडला तर डायरेक्ट दहा हजार रुपये दंड तुमच्याकडून घेणार आहे. त्यानंतर शेवटचा पाचवा नियम जर तुम्ही मोडला तर पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा दंड या ठिकाणी लागू शकतो असं यामध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आता नियम कोणकोणते आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत ते नक्की बघा. या नियमाचं पालन जर तुम्ही नाही केलं तर गाडीच्या नंबर प्लेटवरून थेट तुमच्या गाडीच्या RC book वर हे तुम्हाला आता दंड या ठिकाणी ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला केला जाणार आहे. या दंडाची रक्कम तुमच्या तुम्हाला आता भरावीच लागेल, त्यातून तुमची सुटका नाही, अजिबात केली जाणार नाही. तुमच्या कष्टाचे पैसे दंडात वाया जाऊ नये म्हणून दोन मिनिटं हा व्हिडिओ बघाच बघा. त्यामुळे तुम्हाला समजून जाईल की गाडी बाहेर तुम्ही या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी किंवा कोणत्याही ज्या ठिकाणी पोलीस नाकेबंदी आहे या ठिकाणी बाहेर घेऊन जाताना तुम्ही दहा वेळा विचार करा. ही दोन कागदपत्र घेऊन जावा. ही कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही वाचू शकता. पोलीस चेक करणार ही कागदपत्र. दोन कागदपत्र नसणाऱ्या नागरिकांना एक हजार रुपयांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंत या ठिकाणी दंड होऊ शकतो. त्यामुळे आता नियम कोणकोणते आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत नक्की बघा. इथे पहिला नियम आहे हेल्मेट सक्तीचा. आता बघा, तुम्हाला आता गाडीवरून जाताना दोन कागदपत्र कोणते सोबत ठेवावे लागणार आहे ते पण सांगणार आहे, पण पहिला नियम आपण समजून घेऊया. हेल्मेट सक्तीचा पहिला नियम बनवला आहे हा. तर आता बघा, इथे पहिलं एवढं काही नव्हतं, हेल्मेट तुम्हाला घालावेच लागेल असं काही नव्हतं. पहिला पहिला कसं होतं, हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये दंड होता. एवढं जास्त करून सुद्धा पोलीस पण लक्ष देत नव्हतं आणि आपण पण हेल्मेट घालत नव्हतो. त्यामुळे अनेक जण त्याकडे कानाडोळा करायचे. हेल्मेट आपल्या त्या ठिकाणी महाराष्ट्रात कोणी वापरलं तर आपण बघतच नव्हतो कुठे. परंतु आता इथून पुढे हेल्मेट शिवाय तुम्ही गाडी चालवताना जर पोलिसांना दिसलं तर तुम्हाला थेट हजार रुपयांचा दंड इथे ठोठावला जाणार आहे. बघा, शंभर रुपये पहिला दंड होता म्हणून जास्त करून लोक हेल्मेट घालत नव्हते, परंतु इथून पुढे जर तुम्ही हेल्मेट न घातलेलं पोलिसांना आढळलं तर तुम्हाला एक हजार रुपयाचा दंड या ठिकाणी भरावा लागणार आहे. पण इथेच गोष्ट संपत नाही. केवळ दंड एक हजार रुपये तुमची सुटका होणार नाही, तुमचं ड्रायव्हिंगचं licence आहे ते तीन महिन्यांसाठी सस्पेंड या ठिकाणी केलं जाऊ शकतं. विचार करा, एक हजार रुपये या ठिकाणी जातीलच, पण तीन महिने तुम्ही या ठिकाणी गाडीला licence सस्पेंड झाल्यामुळे गाडीला हात पण लावू शकत नाही. म्हणजे तीन महिन्यांसाठी licence या ठिकाणी रद्द करण्यात येणार आहे. हे दुसरा नियम आता सांगत आहे मी, वाहन विमा.
बघा, आता वा-, गाडी चालवताना आता विमा म्हणजे तुमचं विम्याचं जे बाईक इन्शुरन्स जे असतं, वैध विमा असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. यासाठी कागदपत्र म्हणजे व्हॅलिड इन्शुरन्स तुमचा नसेल तर तुम्हाला दोन हजार रुपयांचा दंड इथे तुम्हाला होऊ शकतो. तसंच यामध्ये तीन महिन्यांची जेलसुद्धा या ठिकाणी होऊ शकते. एक कागदपत्र जर तुमच्याजवळ नसेल तर याची शिक्षा किती मोठी आहे या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकता. आता आपण वळूया पुढच्या नियमांकडे. आता बघा, आपल्यापैकी काही जण असे पण नागरिक असतात की रोजच्या घाई गडबडीत या ठिकाणी काही नागरिक या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतं आपल्याला. त्यांची किंमत तुम्हाला पाच हजार रुपये मोजावी लागू शकते. हा कुठला नियम मोडणं तर असं होईल. आता हा नियम जर तुम्ही मोडला, तिसऱ्या नंबरचा नियम तुम्ही मोडला तर पाच हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी भरण्यासाठी त्या तुम्हाला भरायला लागणार आहे. आता क्रमांक तीन नंबरचा धोकादायक बेजबाबदार गाडी चालवणे. यात मुख्य दोन गोष्टी येतात. गाडी चालवताना त्या ठिकाणी तुम्ही मोबाईलवर तर बोलले, फोनवर बोलणे आणि एका ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल तोडणे, अशा प्रकारचे दोन नियम येतात यामध्ये. म्हणजे काय होतं, तुम्ही ऑफिसमधनं घरी येता, दमून भागून तुम्ही घरी निघालेले असता, रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक असतं, तुमचं पूर्णपणे लक्ष लक्षावरती, अ, रस्त्यावरती असतं आणि त्याचवेळी मोबाईल तुमचा रिंग वाजते आणि आपल्याला काय वाटते, कोणतरी महत्त्वाचा कॉल असू शकतो घरातून, ऑफिसमधून. या ठिकाणी, अ, ऑफिसमधून येत असताना काहीतरी आता त्या ठिकाणी घेऊन या असं काही घरातून कॉल येत असेल म्हणून महत्त्वाचा कॉल असेल असा, म्हणून एका हाताने गाडी चालवत दुसऱ्या हाताने मोबाईल या ठिकाणी आपण काढतो आणि हेल्मेटच्या आत घालून बोलण्याचा आपण प्रयत्न करतो. परंतु आता लक्षात ठेवा, तुमच्यावर नजर असणार आहे कॅमेराची. या कॅमेऱ्यात सर्व काही तुमचं कैद होणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पाच हजार रुपये दंड होणार आहे. इथून पुढे तुम्ही केलं तर भरावा लागू शकणार आहे. तर पुढचा नियम आहे बघा इथे आता दारूच्या नशेत जर वाहन चालवत असाल, दारू पिऊन जर द-, वाहन चालवलं आणि पोलिसांच्या हाती लागलं तर काय होतंय समजून घ्या इथे. आता बघा, पहिला अन-, अ, गाडी चालवताना जर तुम्ही सापडलात दारू पिऊन तर दहा हजार रुपयांचा दंड आणि सहा महिन्यांपर्यंत तुरुंगवास देखील या ठिकाणी भोगावा लागू शकतो. हे फक्त दंडावरती आणि तुरुंगावर थांबत नाही, तुमची गाडीसुद्धा डायरेक्ट जप्त करण्यात येते. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्या या ठिकाणी माराव्या लागतील. तुमचा वेळ, पैसा, प्रतिष्ठा सर्व काही पणाला लागू शकतं. त्यामुळे विचार करा, जर या ठिकाणी तर तुम्ही, अ, असा जर काही गुन्हा केला म्हणजे गाडी चालवून दा-, दारू पिऊन गाडी चालवली तर तुमच्यावरती हा गुन्हा दाखल होऊ शकतो. हे तुम्ही लक्षात घ्या, सर्व पणाला लागू शकतं. विचार करा, तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील इथून पुढे दाखल होण्याची या ठिकाणी दाट शक्यता असते. तुमची एक जर चूक झाली तर तुमच्या कुटुंबाला आयुष्यभरासाठी उद्ध्वस्त व्हावं लागेल. इथेच थांबत नाही तर तुम्ही ही चूक जर दुसऱ्यांदा दारू पिऊन दा-, केली, अशी दुसऱ्यांदा दारू पिऊन जर गाडी चालवताना या ठिकाणी पोलिसांना सापडलात तर एकदा पकडून जरी तुम्ही सुधारलं नाही तर परत दारू पिऊन गाडी चालवताना सापडलं तर कायदा तुमच्यासाठी सराईत गुन्हेगार म्हणून पाह-, पाहतात आणि मग शिक्षा अजूनही कठोर होऊ शकते, तुम्हाला होणारच, बरोबर आहे. दुसऱ्यांदा पकडलं तर पंधरा हजार रुपयांचा दंड तुमच्याकडनं वसूल केला जाऊ शकतो आणि तुरुंगवासाची शिक्षा देखील दोन वर्षापर्यंतची वाढते. दोन वर्षाची जेल तुम्हाला या ठिकाणी होऊ शकते. आता तुमच्या नोकरीचं मग काय होईल? दोन वर्षाची शिक्षा झाल्यावरती तसं तुमच्या कुटुंबाचं काय होईल? समाजात तुमचा मान राहील का? बघा, तुमच्या दारूचा एक ग्लास तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. त्यामुळे हे नियम या ठिकाणी सरकारने तुम्हाला लावले आहेत. आता बघा, शेवटचा पाच नंबरचा नियम आहे तो पंचवीस हजार रुपयांपर्यंतचा दंड तुम्हाला भरावा लागू शक लागावा लागू शकतो. ते म्हणजे अठरा वर्षाखालील तुमचा मुलगा असेल तर मुलांना पालकांनी जर या ठिकाणी गाडी दिली चालवायला तर पालकांना पंचवीस हजार रुपयेपर्यंतचा दंड आकारण्यात येणार आहे. सध्याला हे नियम मुंबई, मुंबई उपनगर, पुणे, सातारा, नांदेड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, त्या ठिकाणी कोल्हापूर, सोलापूर अशा अनेक जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर ही मोहीम आता राबवण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गाडीचं licence, हेल्मेट, विमा प्रमाणपत्र अशा प्रकारची कागदपत्र सोबत ठेवायची आहेत. कधी पण पोलीस आता तुमची चेकिंग करू शकतात. जर चुकीचं काही आढळलं तर नक्कीच तुम्हाला दंड होऊ शकतो. मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची होती, तुम्हापर्यंत पोहोचवायची होती, तर ही माहिती तुम्ही आपल्या मित्र, फॅमिली, रिलेटिव्हला शेअर करा.